हे आहेत दादा श्रावण कांबळे, राहतात श्रीगोंदा.
कारखाना.
साखर कारखाना. तर ह्यांना एक महिन्यापूर्वी मी अमृत ज्यूस दिले होते. तर त्यांना शुगरचा पण प्रॉब्लेम आहे. हातपाय खूप सुजले होते, त्यांना उठून उभं राहता येत नव्हतं, अशी त्यांची कंडिशन होती. पण आत्ता त्यांना दोन माणसं धरून उभी करत होती, तेव्हा ते वॉकरला धरून उभे राहायचे आणि मग चालायचे. आता मी एक महिन्यानंतर त्यांना भेटायला आले आणि आत्ता त्यांच्यात एवढा बदल झाला आहे की स्वतः उठून उभे राहत आहेत आणि स्वतः वॉकरवर चालत आहेत. अजून त्यांचा एकच महिना झालेला आहे, अजून 2 महिन्याचा कोर्स बाकी आहे. पण तब्येतही कमी झाली, पोटही कमी झालं आणि त्यांना चालायला खूप चांगलं यायला लागलं. हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आपल्या अमृत ज्यूसने खरंच खूप छान काम केले.